रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीचे भाग्य व्यक्तीच्या नावावरून कसं उज्ज्वल असत हे आज आपण पाहणार आहोत लक्ष्मी बनून येतात या दहा नावाच्या मुली सासरी भरभराट आणतात मित्रांनो ज्योतिषशास्त्रात नाव आणि त्या नावाच्या सुरुवातीच्या अक्षरांना विशेष असं महत्व आहे असं मानलं जातं की काही नावाच्या अक्षरांपासून सुरू होणाऱ्या मुली खूपच नशीबवाण असतात त्या फक्त स्वतःचे आयुष्य यशस्वी करत नाहीत तर त्या ज्यांच्याशी जोडल्या जातात त्यांच्या नशिबालाही उजळवतात म्हणून जर कोणाची कामं सतत अडत असतील आयुष्यात त्रासच मागे लागत असेल तर अशा नशिबवान मुलींशी नाते जोडणे खूप शुभ मानले जाते महिलांचं भाग्य हे विवाहानंतर अधिक प्रबळ होतं या महिला केवळ आपल्या नवऱ्याच्या आयुष्यात स्थायित्व किंवा यश आणत नाहीत तर सासरी सुद्धा आदर आणि सन्मान प्राप्त करतात या मुली वडिलांसाठी आणि पतीसाठी सुद्धा सौभाग्य घेऊन येतात तर चला जाणून घेऊया अशा काही नशीबवान मुलींबद्दल ज्या नावाच्या काही खास अक्षराने सुरू होतात ज्यांच्या घरी त्यांचे सासर वसते तिथे आनंद समृद्धी आणि सौख्याचे आगमन होते अशा मुली अत्यंत भाग्यवान असतात या मुली इमानदार तर असतातच शिवाय चारित्र्य संपन्न असतात समजूतदार असतात हुशार असतात आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या खूप मेहनती असतात आपला संसार नीट पार पाडतात मात्र हे सर्व जाणून घेण्यापूर्वी तुम्हाला जर वाटत असेल देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावरही व्हायला हवी तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्स मध्ये मा जय माता लक्ष्मी नक्की लिहा नंबर एक पहिलं अक्षर आहे अ या अक्षराच्या नावाच्या मुली खूप हुशार आणि भाग्यवान मानल्या जातात त्या ज्या पुरुषाशी लग्न करतात त्यांच्या नशिबात लग्नानंतर जबरदस्त बदल होतात ज्या महिलांचे नाव अने सुरू होते त्या खूप भाग्यवान असतात तिथे संपत्ती समृद्धी आनंद आणि शांती आपोआप येते या मुली कुटुंबात भाग्य आणतात आणि त्यांच्या वागण्याने सर्वांचे मन जिंकतात त्या त्यांच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानल्या जातात या मुली ज्या घरात जातात तिथे पैशाची कधीच कमी जाणवत नाही त्या जिद्दी असतात एकदा काही त्यांनी ठरवले तर ते पूर्ण केल्याशिवाय शांत राहत नाहीत नंबर दोन दुसरा अक्षर आहे ब या अक्षर नावाच्या मुली जन्मजात नेतृत्व क्षमता असते यामध्ये ते कठीण परिस्थितीत ही खंबीरपणे उभे राहतात तिच्या शहाणपणाने प्रत्येक समस्या सोडवतात आणि त्यांचे ध्येय साध्य केल्यानंतरच समाधानी होतात या मुली पती आणि कुटुंबासाठी शुभ मानल्या जातात या मुली सासरच्यांसाठी खूप शुभ ठरतात आनंद समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन सासरी जातात त्यांचा स्वभाव प्रसन्न सेवाभावी असतो त्या सासू सासऱ्यांची सेवा करतात घरात आनंदाचे वातावरण निर्माण करतात नंबर तीन तिसरं अक्षर आहे ड या अक्षर नावाच्या मुली या मुलींवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांच्या घरात पैशाची समस्या कधीच राहत नाही त्यांचे भाग्य प्रबळ असते त्या जास्त मेहनती असतात आणि कोणताही संघर्ष न करता त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना सतत यश मिळवतात नंबर चौथा अक्षर आहे ई या अक्षर नावाच्या मुली सासरी लक्ष्मीचा अवतार मांडल्या जातात त्यांचा पाय ज्या घरात पडतो तिथे दरिद्रता दूर होते त्या पतीसाठी अत्यंत भाग्यवान असतात त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होते त्या सासरचं हृदय जिंकून तिथे राज्य करतात पाच पाचवा अक्षर आहे ग या अक्षर नावाच्या मुली सासरी पाऊल ठेवताच तिथे धन धान्याची भरपूरता येते त्या देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते त्यांचा पती हा देखील करिअर मध्ये यशस्वी होतो पतीला कधीच कोणत्या कामामध्ये अडचणी येत नाहीत सर्व काम अगदी सहजरित्या पूर्ण होतात आणि त्या पतीच्या आयुष्यात आल्यापासून पतीचे आयुष्य पूर्णपणे बदलते पतीच्या आयुष्यामध्ये श्रीमंती येण्यास सुरुवात होते नंबर सहा सहावा अक्षर आहे क या अक्षर नावाच्या मुलींवर लक्ष्मी आणि कुबेरांची कृपा असते त्या सासरी गेल्यावर तिथल्या संपत्तीत अधिकच वाढ होते त्या सासर त्यांचा विश्वास संपादन करतात जबाबदारी पेलतात त्या कुठल्याही कामात यशस्वी होतात कधीच कोणती जबाबदारी त्या नाकारत नाहीत सर्व जबाबदारी त्या अगदी प्रयत्नांच्या पराकष्टीने पार पाडतात त्या त्यांच्या पतीसोबत अगदी खंबीरपणे उभ्या राहतात नंबर सात सातवा अक्षर आहे ल या अक्षर नावाच्या मुली अत्यंत भाग्यवान मानल्या जातात त्यांच्या घरात कधीही आर्थिक तंगी येत नाही त्या हुशार मन मिळावू असतात सगळ्यांचा विचार करणाऱ्या असतात त्या पतीसोबत सदैव खंबीरपणे उभ्या राहतात नेहमी पतीची आणि सासर सेवा करण्यात त्या मग्न राहतात कोणत्याही कामामध्ये त्या कधी कामा चुकारपणा करत नाहीत नंबर आठ आठवा अक्षर आहे न या अक्षर नावाच्या मुली सासर आणि पतीसाठी अतिशय लकी असतात त्या सासरी माणसांमध्ये मान मिळवतात आणि घरामध्ये आनंद निर्माण करतात त्या नेहमी व्यवहारिक आणि आर्थिकदृष्ट्या चतुर असतात त्या त्यांच्या पतीला व्यवसायातही मदत करतात आणि पतीची आर्थिकदृष्ट्या खूप जास्त प्रगती करतात नंबर नऊ नववा अक्षर आहे प या अक्षर नावाच्या मुली खूप भाऊक आणि प्रेमळ असतात त्या त्यांच्या पतीसाठी फार लकी ठरतात त्यांना त्यांच्या घरात नेहमी आनंद प्रेम आणि सौख्य नांदत प अक्षर नावाच्या मुलींमध्ये उत्साह आत्मविश्वास त्यांना जीवनात यशाच्या शिखरावर घेऊन जातो ते कुटुंबासाठी भाग्यवान असतात आणि तिला तिच्या सासरच्या घरात नेहमी आदर आणि प्रेम मिळतो प अक्षराने सुरू होणाऱ्या मुली साध्या स्वभावाच्या असतात ते तिच्या बोलण्याच्या अनोख्या शैलीने सर्वांना जिंकतात संवाद साधण्यात प्रावीण्य मिळवलेल्या असतात आपल्या सासरच्यांचे मन पटकन जिंकतात सासरी त्यांना खूप मान सन्मान मिळतो नंबर दहा दहावं अक्षर आहे स या अक्षर नावाच्या मुली नशिबाची साथ लाभलेली असते या मुलींना नशिबाची साथ लाभलेली असते त्यांची जिथे जातात तिथे भरभराट होते या मुली अत्यंत आकर्षक असतात त्यांच्या करिअरमध्ये उंची गाठतात जिथे जातात तिथे सकारात्मक ऊर्जा पसरवतात त्यांचे बोलणे आणि वागणे इतरांना आकर्षित करते त्या संस्कारी मेहनती आणि समजूतदार असतात त्यांचा स्वभाव इतका गोड असतो की कोणाचेही मन अगदी सहजरित्या जिंकतात त्यामुळे त्यांच्या पतीचेही त्यांच्यावर खूप प्रेम असते सासरच्यांचेही त्यांच्यावर खूप प्रेम असते अशा मुली सदैव सगळ्यांच्याच आवडीनिवडीचा मान राखतात नंबर अकरा अकराव अक्षर आहे व व या अक्षर नावाच्या मुली आनंदी स्वभावाच्या असतात त्यांचे नशीब प्रबळ असते आणि त्या जिथे जातात तिथे समृद्धीचे वातावरण निर्माण करतात त्यांच्या पतीसाठी भाग्यवंत ठरतात शेवटी एक लक्षात घ्या मित्रांनो नशीब फक्त नावावर अवलंबून असतं असं नाही तर आपले कर्म आपल्या ग्रहांची दशा आणि आपल्या विचारसरणीवर खरं सौभाग्य हो अवलंबून असतं जर तुमचे नाव या भाग्यशाली नावांपैकी अक्षरांपैकी एखाद्या अक्षराने सुरू होत असेल तर कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय कृष्ण, जय माता लक्ष्मी